सर्वांना नमस्कार. मी रोहन घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी, Zilla Parishad Thane. आपल्या सर्वांना ज्ञात आहेतच की आता मान्सून सुरू झालेला आहे आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा या सोळा जूनपासून सुरू होत आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विविध सुविधा आणि गुणवत्ता वाढीसाठी आम्ही भरपूर प्रयत्न करत आहोत. उदाहरणार्थ, गुणवत्ता वाढीसाठी आपण जो दिशा उपक्रम सुरू केलेला आहे त्याची दखल पूर्ण महाराष्ट्राने घेऊन आता महाराष्ट्राच्या धर्तीवरती निपुण महाराष्ट्र हा उपक्रम दिशा उपक्रमाच्या धर्तीवरती राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत आपण सर्व विद्यार्थ्यांच्या दर मासिक ए I enabled म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स इनेबल्ड चाचण्या घेतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा पर्सनलाइज लर्निंग इम्प्रूव्हमेंट प्लॅन आपण तयार करून त्या विद्यार्थ्यांच्या मूळ क्षमतांचा विकास करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये शिक्षकांच्या भेटी असतील, पर्यवेक्षक यंत्रणांच्या भेटी असतील यांचा देखील समावेश आहे आणि विविध कृती आणि विविध साहित्य वापरून विद्यार्थ्यांचं लर्निंग इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी आपण भर देत आहोत. तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणावरती वापर करत आहोत. त्याच्यामध्ये augmented reality, virtual reality, computer lab, science labs या सर्व गोष्टींचा आपण अंतर्भाव केलेला आहे. इतर देणाऱ्या सुविधांमध्ये अद्ययावत परसबाग असेल, त्याच्यानंतर मिशन स्कॉलरशिप असेल, इतर स्पर्धा परीक्षा असतील जसे की एन एम एम एस स्पर्धा असेल, नवोदय विद्यालयाची स्पर्धा असेल, या सर्व परीक्षांमध्ये विद्यार्थी चांगलं कसं करतील याच्यासाठी आपण सराव परीक्षा आणि विशेष शिकवणी वर्गाचं देखील याच्यामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या आरोग्याची निगा राखण्यासाठी आर बी एस केच्या मार्फत आपण शाळांच्या ज्या भेटी करतो त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची आरोग्याची तपासणी केली जाते आणि आवश्यकतेप्रमाणे विद्यार्थ्यांना उपचार देखील दिले जातात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शाळेचा गणवेश असेल, त्याच्यानंतर पाठ्यपुस्तकं असतील, पायमोजे असतील, शूज असतील, या सर्व गोष्टी देखील दिल्या जातात आणि सकस पोषण आहार देखील माध्यान्ह भोजनाच्या माध्यमातून दिला जातो. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे ते आरोग्य असो, विद्यार्थ्यांचं गुणवत्ता विकास असो आणि स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांची तयारी तयारी असो आणि फ्युचरच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाच्या जोडीने सक्षम बनवणे असो, अशा सर्वच प्रकारे आपण जिल्हा परिषदेच्या शाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या विकासासाठी प्रयत्न करत आहोत. तर माझे आपल्या सर्वांना असं आव्हान असेल की जास्तीत जास्त संख्येने आपण जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये ॲडमिशन घ्यावं. येत्या सत्रापासून आपला जो अभ्यासक्रम असणार आहे तो सी बी एस ईच्या धर्तीवरती अभ्यासक्रम असल्यामुळे स्पर्धा परीक्षांच्या आणि सी बी एस ईच्या धर्तीवरती असणाऱ्या सर्वच परीक्षांमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास करण्यासाठी आपण आणखी जोमाने प्रयत्न करणार आहोत. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये ॲडमिशन घ्यावं. त्याच्यासाठी सोळा तारखेला प्रवेशोत्सवाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये माननीय मंत्री महोदय तसेच सर्व लोकप्रतिनिधी आणि इतरही सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित असतील आणि एका उत्सवाच्या पद्धतीने आपण सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचं नियोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या सर्व संधीचा लाभ घ्यावा. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आपण ॲडमिशन घ्यावं आणि या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.